राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने सोलापूर जिल्हाध्यक्षपदाची घोषणा अखेर केली असून उमेश पाटील यांची या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. मागील अनेक दिवसांपासून या पदासाठी उमेदवार कोण असणार याबाबत जोरदार चर्चा सुरू होती. ही निवड लांबणीवर पडल्यामुळे कार्यकर्त्यांमध्येही उत्सुकता होती. उमेश पाटील हे राजन पाटील यांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जातात. त्यामुळे आता जिल्हाध्यक्षपदी उमेश पाटलांची निवड झाल्यानंतर सोलापुरातील राष्ट्रवादीच्या अजित पवार गटांतर्गत समीकरणं कशी बदलतील याकडे राजकीय वर्तुळासह सर्वांचं लक्ष लागलं आहे. राजन पाटील गट व उमेश पाटील यांच्यात पूर्वीपासून मतभेद असल्याचं सर्वांना माहिती आहे. अशातच हे दोन्ही गट पक्षाचं काम एकत्रितपणे करणार की गटबाजी पुन्हा उफाळून येण्याची चर्चा रंगली आहे. पक्षश्रेष्ठींनी केलेल्या या निवडीमुळे उमेश पाटील समर्थकांमध्ये नवा उत्साह संचारला आहे.